आहे ना
त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकोणतीस एकोणतीस त्र्याण्णव त्र्याण्णव.
लिंक टाकून Channel news channel
News channel.
News channel.
हां हां हां
हो भाऊ, तुम्ही इकडे.
मालवडचा मालवडचा त्यांना मान्यवर जाणार रे, पायामुळे
हो का?
बरं ठीक, तुम्ही एक काम करा, आता ते ना ते फोटो घेते ना, ते खाऊ घाला त्यांना.
जाणार.
साहेब, यांचा आज बड्डे बॉयचा घ्या चांगला फोटो.
हो का?
हो ना, बड्डे बॉयचं घेऊ, ते बाईट घेऊन त्यांची.
ए गजू, कपड्याचं काढ.
बरं बरं. हां,
तिकडं.
बरं बरं.
हा.
यांचा वाढदिवस यांची टाका बातमी.
हम्म.
ए गजू, गजू त्यात काढ ना.
हां
तुम्ही चारा हातात घेऊन काय उभं राहिले?
चारा नका घेऊ हातात, मग अंगावर येते ना.
अंगावर येते. हा. हातात नका घेऊ, अंगावर येऊ ते. काय?
हा, थांबा. ये इकडं सतीश. सतीश, ये रे इकडं.
हम्म.
तुम्ही याला मोठी शाळा लागायची होती, याचा ते दुसऱ्या मित्राचं त्याला शाळा घालू म्हणलं.
हम्म.
शाळेतील लंगोटी विहार श्री सतीश हजारे यांना वाढदिवसाच्या गजानन ढासलेकर व मधुकर ढासळकर यांच्यातर्फे सर्व मित्रपरिवारांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज मित्र मित्रपरिवाराच्या वतीने काय काय समाजोपयोगी कार्य हाती घेतले?
आज मित्रपरिवाराच्या वतीने अ, चिकलठाणा येथील गोशाळा येथे चारा वाटप व दुपारी अ, अ, भगवान बाबा अ, अनाथ आश्रम येथे अन्नदान याचे आयोजन करण्यात आलेले आहे.
तुम्ही तुम्ही लंगोटी यार म्हटलंय, तुम्ही खूप दिवसापासून त्यांच्यासोबत आहे. त्यांच्यातला को त्यांच्यातला कोणता गुण तुम्हाला भावला आहे?
जवळपास त्याच्यात त्यां त्यांच्यामध्ये जे गुण आहेत, अ, अ, मित्रांना सहकार्य करणे, अ, समाजाला सहकार्य करणे, अशा खूप अ, खूप गुण त्यांच्यामध्ये आहेत. त्याच्या त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आतापर्यंत आहे.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून समाज उपयोगी कार्यासाठी?
असेच कार्य त्यांच्या हातून अ, प्रत्येक वर्षी घडत राहो हीच अपेक्षा आहे.
अ, माझं नाव रोहित मच्छिंद्र खाडे. अ, सतीश भाऊबद्दल सांगायचं झालं तर हे माझ्या वडिलांचे परम मित्र. हां, तर भाऊ भाऊंसोबत आता मला लई तर एक सहा महिने वर्षभर झाले असतील. पण अ, भाऊचा स्वभाव बघता की अ, मागं मी जेव्हा जेव्हा त्यांना भेटलो, समोरच्या माणसाला सामावून घेणं हा त्यांचा स्वभाव आहे. अ, म्हणजे ते प्रत्येक माणसाला असं कधीच असं चांगल्या हेतूनच बघतील. प्रत्येक माणसासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार ते नेहमी ठेवत असतात. तर आज या ठिकाणी आपण अ, बघू शकतो की मोठ्या उत्साहाने त्यांचा वाढदिवस साजरा आपण या ठिकाणी करत आहोत. आज अ, आपल्या चिकलठाणा येथील अ, गोशाळेमध्ये आपण या ठिकाणी अ, आत्ता गायींना चारा वाटप वगैरे केलेला आहे व पुढं भगवान बाबा बालिका आश्रम येथे आम्ही जाणार आहोत. अ, व तेथील अ, अ, बरेचसे तिथं शंभर शंभर ते दीडशे तिथं म्हणजे लहान लहान मुलं विद्यार्थी तिथं आहेत. तर त्यांना कोणाला आईवडील नाही आहेत, कोणाचं काय ते बघता भाऊंना वाटलं की त्यांना काहीतरी आपण यावर्षी करावं आणि इथून पुढं भाऊच्या भाऊंच्या हातून असंच समाजकार्य घडत राहू मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा.